माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे लवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो. काय करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग तू मला आवडतो. पंढरीचा पांडुरंग तू मला आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरपुरात माझे पिता, पंढरपुरात माझे पिता, नाव त्याचे विठ्ठल सखा, नाव त्याचे विठ्ठल सखा. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरपुरात माझी आई, पंढरपुरात माझी आई, नाव तिचे रुक्माबाई, नाव तिचे रुक्माबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. काय बाई करू कुणाला सांगू, काय बाई करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरपुरात माझा भाऊ, पंढरपुरात माझा भाऊ, नाव त्याचे पुंडलिक ठेवू, नाव त्याचे पुंडलिक ठेवू. अरे जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो.
का काय माय करू कुणाला सांगू, काय बाई करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तो आवडतो, पंढरीचा पांडुरंग मला तो आवडतो. गोकुळपुरात माझी ताई, गोकुळपुरात माझी ताई, तिचे नाव जनाबाई, तिचे नाव जनाबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तो आवडतो, पंढरीचा पांडुरंग मला तो आवडतो. काय बाई करू कुणाला सांगू, काय बाई करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तो आवडतो, पंढरीचा पांडुरंग मला तो आवडतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.